हमी भाव खरेदी केंद्र सोयाबीनला मुदतवाढ न देणाऱ्या सरकारचा
सोयाबीनला मुदतवाढ न देणाऱ्या सरकारचा सोयाबीनला मुदतवाढ न देणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
सोयाबीनला मुदतवाढ न देणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो. शेतकऱ्याला भिकायला लावणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. शेतकऱ्याला भिकेला लावणाऱ्या सरकारचा धिक्कार असो.
शेतकरी विरोधी सरकारचा शेतकरी विरोधी सरकारचा सोयाबीनला मुदतवाढ न देणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
अरे कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकऱ्याला न्याय शेतकऱ्याला न्याय सोयाबीनला भाव सोयाबीन सोयाबीनची खरेदी शेतकऱ्याला न्याय शेतकऱ्याला न्याय.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळाला खरेदी केंद्राला मुदतवाढ न देणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्राला.
खरेदी वाढ देणाऱ्या सरकारचा सोयाबीनला खरेदी वाढ न देणाऱ्या.